गळदगा येथे दोन मृतदेह आढळले. एका मृतदेहाची ओळख पटली. कागल तालुक्यातील कुर्णी येथील श्वेता पांडुरंग पाटील हिचा मृतदेह. पुराच्या पाण्यातून दोन मृतदेह गळदगा येथे तरंगत असताना आढळले आहेत. यातील एका मृतदेहाची ओळख पटली आहे. श्वेता पांडुरंग पाटील, वय वर्ष 16, राहणार कुर्णी, तालुका कागल असे आहे. तर दुसऱ्या मृतदेहाची ओळख पटली नाही. सदलगा पोलिसांनी मृतदेह मिळताच नदीकाठच्या सर्व पोलीस ठाण्याशी संवाद साधला आहे. सदलग्याचे फौजदार संगमेश दिडकिहाळ यांनी महाराष्ट्रातील काही पोलीस ठाण्याशी संपर्क साधला आहे. भोगावती पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या आठवड्यात एक मुलगी हरवली आहे अशी तक्रार होती. त्यातून श्वेताची ओळख पटली आहे असं सांगण्यात आलं आहे. तर दुसऱ्या पुरुष जातीच्या मृतदेहाची ओळख पटली नाही. युवकाच्या अंगावर स्क्रीन काळसर शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट आणि डाव्या हातावर कृष्णा श्रीपती मोमे व श्रीराम असे गोंधन आहे. या प्रकरणी अधिक माहितीसाठी सदलग्याचे फौजदार संगमेश दिडकिहाळ यांच्याशी 9480804057 या भ्रमणध्वनीशी संपर्क करावे असे आवाहन करण्यात आले आहे. MAHANKARYA NEWSसाठी सदलगाहून प्रतीक कदम.